नमस्कार. भाषण कला प्रशिक्षण 3 दिवसाचं, 16, 17 आणि 18 तारखेला 3 दिवसाचं हे निवासी भाषण कला प्रशिक्षण मार्चमध्ये होणार आहे. आपलं प्रत्येक महिन्याला 3 दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण चालू असतं, होत असतं. तर मार्चमधली तारीख बऱ्याच लोकांना माहीत नव्हती आणि म्हणून काही लोक कन्फ्यूज होते की मार्चमध्ये होणार आहे की नाही. तर हो, हे निवासी भाषण कला प्रशिक्षण प्रत्येक महिन्याला होतं, शक्यतो विकेंडला होतं, शनिवार रविवार पाहून आम्ही घेतो. आणि मार्चमधली तारीख असणार आहे 16, 17, 18. एप्रिलमध्ये सुद्धा होणार आहे. नागपूर, कोल्हापूर, नाशिक या शहरात सुद्धा मी निवासी भाषण कला प्रशिक्षणाचे वर्ग घेणार आहे, पण ते एप्रिल मेच्या नंतरची गोष्ट आहे. पण सध्याचं लोणावळ्यातलं, आता लोणावळ्यात काय काय असणार आहे, तुमची राहण्याची जेवणाची, म्हणूनच त्याला निवासी म्हणतो आपण. राहणं, जेवण, चहा पाणी, नाश्ता, वही, पेन, नोट्स सगळं दिलं जातं. आणि लोणावळ्यामध्ये खास महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही त्या प्रशिक्षणात तुम्हाला तिथले निवडक पॉईंट सुद्धा दाखवून आणतो त्याच पॅकेजमध्ये. आपलं जे पूर्वीचं पॅकेज आहे तेच पॅकेज, त्यामध्ये निवडक पॉईंट सुद्धा दाखवतो. हे 3 दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण तुमचं थरथर होणं, धडधड होणं, लटलट होणं, वेळेवर न आठवणं हे सगळं बंद करून देतो आणि धाडसानं भाषण करायला शिकवतोच. महत्वाचं म्हणजे मी सगळे स्क्रिप्ट तयार करून देतोय भाषणाचे. दैनंदिन जीवनात जेवढे भाषण करायचे आहेत त्या सगळ्या भाषणाचे स्क्रिप्ट मी स्वतः तयार करून देतो आणि मी स्वतः 3 दिवस तुमच्या सोबत राहणार आहे, असणार आहे. हे परिपूर्ण प्रशिक्षण आहे, तुम्हाला कधीच कुठल्या भाषणाची अडचण येणार नाही. चला भेटूया 16, 17, 18 मार्च रोजी निवासी भाषण कला प्रशिक्षणासाठी लोणावळा येथे. त्यासाठी आजच दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून बुकिंग करा आणि तुमचा प्रवेश निश्चित करा. धन्यवाद.